अहमदाबाद बडोदा मार्गावर भरधाव जाणाऱ्या एका कारने थांबलेल्या ट्रकला जोरदार धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात एका बालकासह दहा जणांचा मृत्यू झाला. ही दुर्घटना गुजरातमधील खेडा जिल्ह्यातल्या नाडियाद शहराजवळ बुधवारी घडली. महाराष्ट्रात नोंदणी असलेला ट्रक पुण्याहून जम्मूला जात होता. तांत्रिक बिघाड झाल्याने तो रस्त्याच्या डाव्या बाजूस कडेला उभा होता. मागाहून भरधाव वेगाने आलेल्या कारने या ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातात आठ जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघा जखमींना नाडियादच्या सरकारी रुग्णालयात दाखल केले गेले आहे. पण उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. कारमधील प्रवासी बडोद्याहून अहमदाबादला चालले होते. कारमधील प्रवाशांमध्ये काही बडोदा तर काही जण नाडियाद अहमदाबादचे रहिवासी होते. अपघातातील मृतांपैकी अद्याप फक्त चार जणांची ओळख पटली आहे. तांत्रिक बिघाडामुळे ट्रक रस्त्याच्या बाजूला उभा केलेला होता. बडोद्यावरून अहमदाबादला निघालेली भरधाव कार ट्रकला जोरात धडकली.